असंख्यांना नवी दृष्टी देणारे, रुग्णसेवेचे व्रत अंगीकारलेले, वैद्यकीय सेवेतून सामाजिकतेचा वसा घेतलेले प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील भालेकर यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण वर्ष आपणास सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक संपूर्ण संवाद वाहिनी आणि संवाद लाईव्ह टीव्ही परिवार. नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता नगरमधून एक मोठी राजकीय बातमी. गेल्या अनेक दिवसांपासून नगर दक्षिणेच्या जागेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होता. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार संग्राम जगताप यांची नगर दक्षिणमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच जगताप समर्थकांनी मोठा जल्लोष केला. दरम्यान माझ्यासारख्या तरुण नेत्याला पक्षानं लोकसभेची मोठी संधी दिली आहे. ही निवडणूक दिग्गजांची नसून सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे, अशा भावना यावेळी संग्राम जगताप यांनी मांडल्यात.
खरं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष पवारसाहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, या सगळ्या मान्यवरांनी आज त्या कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं समोरचा दिग्गज आहे, कोण आहे, कशा पद्धतीने आहे ते महत्त्वाचं नाही, पण ही निवडणूक काही दिग्गजाची किंवा कशाची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे, उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शकतो, वेगवेगळ्या प्रश्नाला सामोरं जाऊ शकतो, या भागाचा विकास करू शकतो, कोण संपर्कात राहू शकतं, या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की कुठेतरी निवडणूक काहीतरी कुठली वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे.
विकासाचा अजेंडा काय राहील?
विकासाचा आता अजेंडा मोठा आहे. याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, तर त्या त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेंमधील आम्ही ते विषय घेऊ, तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू. नाही, बाहेरच्या माणसाला कधी नगरकरांनी या दक्षिणमधल्या सगळ्या भागात, नगरच्या दक्षिण भागाने कधी स्वीकारलेलं नाही. पूर्वी ज्या काही घटना घडल्या असतील, निश्चित रूपानं घडल्या असतील, पण त्याचा अनुभव देखील आमच्या सर्व या दक्षिण भागाला, नगरकरांना फार वाईट अनुभव आले. त्याच्यामुळे निश्चित रूपानं नगरकर या ठिकाणी आपल्या स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देतील, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेतून लोकसभेत पाठवण्याची संधी या ठिकाणी मला देतील अशी मला खात्री आहे.
म्हणजे आणलेल्या बॅगा परत घेऊन जावं लागतील.
हा, ज्या काही बॅगा आता लोक घेऊन येत आहेत, कपड्याच्या असू इतर कुठल्या असू, तर निश्चित रूपाने त्यासुद्धा आपल्याला परत गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
खरं तर सुजय विखे पाटील यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय, परंतु अद्याप त्यांना भाजपने लोकसभेची उमेदवारी दिलेली नाही. मात्र आगामी काळात डॉक्टर सुजय विखे पाटील विरुद्ध आमदार संग्राम जगताप यांच्यामध्ये सामना रंगू शकतो अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान भाजपचे शिवाजी कर्डिले हे संग्राम जगताप यांचे सासरे आहेत, त्यामुळे शिवाजी कर्डिले आता आपल्या पक्षाच्या उमेदवाराला साथ देतील की जावयाला मदत करतील याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.